नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत माळशिरस या ठिकाणी. मित्रांनो, तीस नोव्हेंबर रोजी या ठिकाणी एक आदत एक बैल हे भव्यदिव्य असं मैदान संपन्न होतं आहे. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं या महिन्यातलं हे मैदान संपन्न होणार असून तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान संपन्न होतं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल एकसष्ट फाट्याचं देशमुख पट्टा मैदान जे घेतात म्हणजे जे आयोजक आहेत तेच आयोजक हे मैदान घेणार आहेत. तर या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, या मैदानाची फाटी कशी आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, माळशिरसमध्ये नवीन फाटी तयार करण्यात आलेली ही फाटी कशा स्वरूपाची हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आपल्या समवेत आयोजक आहेत, आपल्या समवेत आहेत सचिन आप्पा आहेत. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशानिमित्त तुम्ही मैदान घेताय आणि किती तारखेला मैदान होणार आहे?
हे मैदान तीस नोव्हेंबर रोजी घेतलेलं आहे, येत्या शनिवारी. आमचे मित्र तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. मी
तर मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली कशी काय?
मैदानाची प्रोसिजर झालेली आहे सगळी.
बरं,
उद्या किंवा परवा मला मैदानाची परवानगी मिळेल. उद्याच्याला तुम्हाला किंवा परवा गुरुवारच्या आत आम्ही तुमच्या माध्यमातून परवानगीची ऑर्डर दिली जाईल.
तर आता मैदानाचं आदतच का घेतलं आहे? कारण की तुमचं जे एकसष्ट फाट्याचं देशमुख पट्ट्याचं मैदान असतं ते ओपनचं असतं आणि ह्यावेळेस घेतलं आहे देशमुख भाऊंच्या वाढदिवसानिमित्त घेतलेले, तर ते आदत का घेतले?
आदत मैदानाचा महाराष्ट्रात नवीन जी वासरं आहेत त्यांना बी थोडी चालना मिळावी आणि बऱ्याच लोकांचा कल येतो की आदत एक आदत एक बैल मैदान असावं, मैदान चांगलं होतं, ते बक्षीस चांगलं ठेवल्यानंतर नामांकित बैल बी सगळे येते ते, तर एक आदत एक बैल घ्या. ह्यामुळे आम्ही आद एक आदत एक बैल मैदान घेतलेलं आहे.
बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे प्रथम ते शेवटपर्यंत
बक्षीस सर्वप्रथम क्रमांक आहे एक लाख एक्कावन्न हजार, दोन नंबर आहे एक लाख एक्काव एक लाख एक हजार, तीन नंबर आहे पंच्याहत्तर, एक्कावन्न, एक्केच एकतीस, वीस असा आहे.
असं, आणि प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी पंधराशे रुपये.
मित्रांनो, प्रवेश फी फक्त पंधराशे रुपये असणार आहे.
आणि प्रथम पाच बक्षिसास छकडा बक्षीस आहे प्रत्येकी एक ते छकडा प्रत्येक बैल माल गाडीवर मालकांना लागतो, पण प्रत्येकापेक्षा जरा वेगळं काहीतरी करावं म्हणून आम्ही
आ आप्पा, तुम्हाला का वाटलं छकडाच का द्यावं वाटलंय? मित्रांनो, बक्षिसं तर आहेत एक ते पाच नंबरला आणि त्याच्या जोडीला साधारणतः एक दहा पंधरा हजाराच्या किमतीचा दहा पंधरा हजारा किमतीचा छकडा आहे पहिल्या पाच नंबरमध्ये.
हां छकडा आहे. हां,
त्यामुळे निश्चित सगळ्यांनी सहभाग घ्या आणि महाराष्ट्रातील जी नवीन वासरे आहेत ती उजेडात यावी हा चांगला आणि शुद्ध हेतू घेऊन आयोजकांनी हे मैदान आयोजित केलेलं आहे. तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
मी सर्व बैल आजपासून आम्ही ऑनलाईन नोंद चालू केलेली आहे. आम्ही जाहिरातीच्या माध्यम जाहिरातीवर नंबर पाठ टाकलेले आहेत, चार पाच नंबर जे ऑनलाईन नंबर आहेत त्याच्यावर आजपासूनच ऑनलाईन नोंद चालू करा.
आणि ऑनलाईन नोंद जेवढी शक्य होईल तेवढी लवकरात लवकर करावी.
लवकरात लवकर करावे. आपल्या समवेत आता अ, ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत, अ, देशमुख साहेब आहेत.
हां.
अ, ज्येष्ठ बैलगाडी मालक म्हणून माळशिरसमध्ये यांचे ओळख आहे हरिभाऊ देशमुख. अ, हरिभाऊ अ, ज्येष्ठ बैलगाडी मालक म्हणून अ, माळशिरसमध्ये नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये यांची ओळख आहेत, हरिभाऊ देशमुख आहेत. अ, नमस्ते भाऊ, अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्कार.
माळशिरसमध्ये नवीन फाटी तुम्ही तयार केली आता मैदानासाठी.
आपल्याला ते गारवड फाटे जी होते तिकडे जाण्यासाठी येण्यासाठी त्रास होत होता, अंतर लांब होतं आणि त्याच्यामुळं आपण ते माळशिरस स्वतः गावामध्ये फाटी तयार केली आहे बा.
हं. हा, अंतर लांब होतं. बरं, आपण आता वळूया मैदानाकडं. अ, मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानाची?
मैदान काळा आहे रान, त्यात खडा एकही नाही, फाटी जरा थोडी चढती आहे.
काळं रान. आणि फाटी कशी आहे? म्हणजे उराटीची फाटी आहे. आणि एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
एकूण मैदानामध्ये फाट्या बारा आहेत,
बारा फाटे आहेत. फाटीच्या आतात मधलं अंतर किती?
चौदा फुटाचं अंतर आहे.
त्याचबरोबर अ, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
पाच ते दहा गट थांबवू शकतात बघा.
एका वेळेस पाच ते दहा गट थांबू शकतात. त्याचबरोबर निकालाच्या समोर अ, बैलांना थांबण्यासाठी किती जागा उपलब्ध आहे?
एक साधारण एक किलोमीटर तर अंतर आहे बघा,
म्हणजे मुबलक जागा आहे. आणि त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
तसं काहीच होणार बघा. चारी बाजू मोकळे आहेत बघा.
हां, चारी बाजू मोकळ्या आहेत. अ, सिटीमध्येच मित्रांनो, मुख्य शहरामध्ये ही फाटी आहे. तर अ, मैदानाच्या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
बॅरिगेट सातशे फुटाचे अंतर लावले बघा.
सातशे फूट आहे. त्याचबरोबर आप्पांनी मला सांगितलं की मैदानाचं व्य- दरवर्षी तुम्ही ज्यावेळेस नियोजन करता तर प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी पण केली.
हो, गॅलरी पण केली. त्या चारशे फुटाची दोन्ही बाजूला चारशे चारशे फुटाची गॅलरी.
दोन्ही बाजूला चारशे चारशे फुटाची गॅलरी असणार आहे. अ, ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत काय?
हो, शंभर टक्के आहे.
त्याचबरोबर त्याच्या जोडीला अ, प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेले ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्ससुद्धा आहे.
मैदान जरी शहराच्या अ, ठिकाणी असलं तरी आजूबाजूला सगळा तुमचा शेतीचा परिसर आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
हो, करणार आहे.
पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली. तुम्ही एक ज्येष्ठ बैलगाडी मालक आहात माळशिरसमधले, त्यामुळे अ, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
ऑनलाईन जेवढी आजपासून सुरुवात तारीख दिली आहे आपण त्यांना, त्यांनी आजपासून ऑनलाईन चालू करावी आणि शक्यतो होतो लवकरात लवकर ऑनलाईन केल्यामुळं आपल्याला गट पाण्यास सोपं जाईल.
सोपंच आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त ऑनलाईनची नोंद करा जेणेकरून आयोजकांना वेळेत गट पाडता येतील. त्याचबरोबर आपल्या समवेत या मैदानाचे म्हणजे ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केले ते तुकाराम भाऊ देशमुख आहेत आपल्या समवेत. अ, भाऊ नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल भाऊ, कशा पद्धतीनं मैदानाचं आयोजन करण्यात आले? तुमची ख्याती आहे महाराष्ट्रामध्ये. देशमुख अ, एकसष्ट फाट्याचं देशमुख पट्टा मैदान म्हटलं की सगळे आवर्जून मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि विशेष म्हणजे तुमच्या वाढदिवसानिमित्त हे दुसरं पर्व तुम्ही अजून चालू केलेलं आहे, काय सांगाल त्याच्याविषयी?
बंद कर दोन मिनिटं. दोन मिनिट दोन मिनिट थांबा.
ज्येष्ठ बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य कोर कमिटीचे सदस्य आहेत विजूभाऊ काळे आहेत. विजूभाऊ, काय सांगाल, मैदान कशा पद्धतीने तयार करण्यात आलेलं आहे?
अ, मैदान अतिशय सुंदर तयार केलेलं आहे आणि माळशिरस तालुक्यामध्ये अ, खोंडाची बैलाची संख्या किंवा शर्यतप्रेमी भरपूर आहेत, पण मैदानाच्या अडचणी यायची. मग अ, तुकाराम देशमुख आणि सचिन पवार यांनी त्यांच्या टीमनं ठरवलं की आपण माळशिरसच्या जवळ कुठंतरी एक चांगलं मैदान आपण शोधू. त्यांनी हा मुद्दा आणि हा पर्याय काढला.
कसं काय मैदान कसं आहे?
मैदान एक नंबर आहे, रान असं एकदम काळ आहे. त्यांनी अगदी व्यवस्थित लेवलिंग लावून अ, पुढच्या पर्यंत ट्रॅक्टर लावून लेवल करून मैदान काळ भोर रान आहे, खोडा कुठेही तुम्हाला दिसणार नाही.
बरोबर.
फाट्या बिट्या पगळ आहे, व्यवस्थित कठीण आहे, वासराला पळायसारखं आहे.
आणि पल्ला किती ठेवलाय?
पल्ला साडेआठशे फूट ठेवलेला आहे.
पल्ला साडेआठशे फूट असणार आहे. तर आता आपण वळूयात मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होणार.
हो, अ, मी आपल्याला धन्यवाद देतो की माळशिरसमध्ये आता सांगितल्याप्रमाणे जे संस्कृती परंपरा म्हणून एक बैलगाडी शर्ती करता शेतकऱ्यांचं एक अ, एक नाद किंवा संस्कृती म्हणून जे आपण बघ बघ बघतोय त्याला चालना म्हणून दुसरं पर्व आदरणीय तुकाराम भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्ताने सचिना पवार मित्रमंडळ व त्यांची संघटित सर्व टीम यांनी पूर्वीपासून देशमुख पट्ट्याचे जे मैदान होतं ते पूर्वीपासून पारदर्शक आणि एक अ, बैलगाडी शर्यतीला चालू झाल्यापासून एक अर्थकारण म्हणून ओपनचं मैदान हे घेतात. पाठीमागल्या वेळेला त्यांनी मग ओपनचं मैदान घेतलं होतं, आदतचं पण घेतलं होतं. या वेळेला काय होतंय, ओपनच्या मैदानात ठीक आहे, अ, बैल पळते ते किंवा पण आद आदतच्या वासरांना गोरगरिबाची वासरं पळते ते.
बरोबर.
माझं असं मत आहे की ती वासरं जर टॉपला पळायला लागलं की चांगली बैलवाले आदतच्या वासराला फोन करतात मग उजळ देण्यासाठी म्हणून, आणि वासरांची संख्या बी भरपूर आहे.
म्हणजे उजेडात येण्यासाठी चांगलं
त्या पद्धतीने त्यांनी एक अ, अर्थकारण आणि शेतकऱ्याला चालना मिळावी म्हणून हे मैदानाचं त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. हे मैदान अखिल भारतीय संघटनेचे जे नियम आहेत ते आपल्या इथं कॉमेंट्री आल्यानंतर आपल्याला सांगतील, त्या नियमाच्या आधिपत्याखाली माळशिरस तालुका अखिल भारतीय संघटना व आयोजक कमिटी हे एकमेकाच्या विचाराने पारदर्शक मैदान घेतील, यापूर्वी घेत होते, हे मला खात्री आहे.
सांगते. हा मित्रांनो, आता वळूयात आपण नियम अटींकडे. तर विजूभाऊ, या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कुठलाही अवयव जो पुढं असेल त्या अवयवावरती निकाल दिला जाईल.
त्या अवयवावरती निकाल दिला जाणार आहे. त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीच्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद राहील का?
आपल्याला निदर्शनात आलं तर त्यावेळेला ती गाडी बाद बी केली जाईल, अधिक त्या अ, जो कोण गाडी मालक किंवा ड्रायव्हर असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
हां. त्याचबरोबर अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील, बक्षिसास पात्र राहील का?
नाही, निदर्शनात जर आलं आणि ते सक्सेस झालं की बाबा त्यांनी क्रुअल्टी केलेलं आहे, छळ केलेला आहे, तर ती गाडी बक्षिसात पात्र राहणार नाही.
त्याचबरोबर आता हे आदतचं मैदान आहे, फाटीच्या आतातमधलं अंतर चौदा ते पंधरा फुटाच्या दरम्यान आहे, त्यामुळं लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
हो, लॉबी टचचा जे आपला अखिल भारतीय संघटनेचे नियम आहेत, आता जर गाडी तासाला चिकटली तर ती बाद नाही, पण तास फॉल होऊन जर बैल पलीकडे किंवा चाक पलीकडे गेलं तर ती गाडी बाद करण्यात येईल.
बाद. मित्रांनो, जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय आहे, म्हणजे लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर चाक अथवा बैलाचा एक पाय गेला तर ती गाडी संपूर्णपणे बाद असणार आहे, या पद्धतीचा इथं निर्णय असणार आहे. त्याचबरोबर गटाला समान गाडी उतरली तर कसा निर्णय असणार?
समान गाडी उतरली तर पुढं चाल दिली जाईल.
त्याच पद्धतीनं जर सेमीफायनलला समान गाडी उतरली तर कसा निर्णय असणार?
सेमीफायनलला जर समान गाड्या उतरल्या तर ती दोघांचं कॉम्प्रोमाइज होतंय का बघायचं, नसेल त्या दोघांना बोलवून पंच कमिटी आहे, संघटनेचे काही पदाधिकारी असतील त्यांच्या समक्ष मग चिट्ट्या टाकल्या जातात.
चिठ्ठ्या टाकल्या जातील. डबल बैल पळवला ही बाब तुमच्या निदर्शनास आली किंवा ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
डबल
संपूर्ण दिवसभर असेल का?
त्या त्या वेळेला जर त्याने ऑब्जेक्शन घेतलं आणि ते निदर्शनात आलं डबल पैल तर ती त्यावेळेला ती गाडी बाद केली जाते.
हां,
त्याला निकाल दिलेला असेल आणि ऑब्जेक्शन जर त्यावेळेला दिसलं, वेळेत आलं तर ती गाडी बाद केली जाते.
त्यावेळेस ती गाडी हां तरी बाद वेळेत आलं. त्याचबरोबर खाली पुढं निकाल रेषेवरती जे पंच असणार आहेत ते अनुभवी आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सदस्य असतील का?
हो हो, अनुभव म्हणजे पूर्वपासून जे संस्कृती माळशिरसचं एक खासियत आहे बैलगाडी शर्यती जी आहे ते बऱ्याचशा प्रमाणात म्हणजे ह्यांचा सिंहाचा वाटा आहे.
हां,
देशमुख पट्ट्याचे मैदान असते, पूर्वी त्यांचे देशमुख पट्ट्याचे मैदान व्हायचे, लक्ष्मीचे मैदान व्हायचे, अतिशय पारदर्शक व्हायचे आणि तेच अनुभवी पंच खाली बी असतील आणि वर बी असतील.
पारदर्शक, त्या पारदर्शक आणि एकदम शिस्तबद्ध मैदान मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही एक ज्येष्ठ बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य या कोर कमिटीचे सदस्य आहात, तर बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये आणि मैदानाच्या संदर्भामध्ये ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करा?
मी सगळ्यांना विनंती करतो की काय होतंय बरं का, प्रत्येक मैदानात मी पाहतोय आज त्यांनी चालू केलं, आज पंचवीस तारीख आहे, आज मैदान त्यांनी ऑनलाईन चालू केलं, तर मी कृपया विनंती करतो, काय होतंय शेवटच्या दिवशी बऱ्याच लोकांनी नोंदणीचा प्रयत्न करतात, मग लोडिंग येतं किंवा काही वेळेला पैसे अडकले आहेत किंवा नोंद होत नाही. ह्या आपल्या चूक आहेत गाडीवानाच्या, आयोगाच्या आयोगांना मी दोष द्यायचा नाही, कारण पा तुमचं मैदान पहिला पाच सहा दिवस अगोदर ठरलेलं असतं, तर तुम्ही आजपासूनच मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही नोंदी चालू कराव्यात.
आयोजकांना नोंदी चालू करावी, म्हणजे नोंदी जर योग्य वेळेत झाली तर आयोजकांना लॉट काढण्यासाठी काही अडचण येत नाही. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना माळशिरस तालुक्याचे कार्याध्यक्ष काका काशीद. नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्कार.
तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने मैदान आहे?
मैदान अं, मी पाहणी केलं, साडेआठशे फूट मैदान आहे. खूप छान आणि चांगलं पळायजोगं मैदान आहे.
हां,
म्हणजे नवीन वासरं जे आता नवीन पळतात ते प- अं, उजेडा देण्यासाठी सगळ्यात चांगलं आहे.
चांगले. आता तुम्ही एक तालुका कमिटीचे कार्याध्यक्ष आहात, त्याच्यामुळे या मैदानाच्या नोंदीच्या संदर्भात काय आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना?
म- माझं आव्हान असं आहे की नोंद होता होईल एवढ्या दोन तीन दिवसात नोंद करून लवकरात लवकर कमिटीला सहकार्य करावं, म्हणजे लॉट पाडायला सोपं जाईल त्यांना आणि जास्तीत जास्त मा बैलगाडी मालकांनी नोंद करावी.
नोंद करा. चालतंय. आज चिवळा ड्रायव्हर भेटले. चिवळा ड्रायव्हर, कसं काय मैदान आहे, काय सांगाल मैदानाच्या विषयी?
मैदान पळायला एक नंबर आहे.
हं.
फाट्या रुंद आहे त्या आणि वासरांच्या गाड्या पळायला रान चांगलं आहे आणि काळं रान आहे, पण काय माती होणार नाही यात.
हं. रान चांगलं आहे. आणि बरं बरं बरं
आणि पुढं उभं राहायला पण भरपूर जागा आहे, बांधायला जागा आहे आणि कुठची कशाची अडचण नाही मैदानात.
बरं बरं. आणि माळशिरसमधलं म्हणजे प नवीनच फाटी ही पहिली.
माळशिरस शहरालगत पहिल्यांदाच नवीन फाटी पाडली आहे आणि फाटी चांगली आहे, गावाला चिटकून आहे, काय अडचण नाही.
बरं बरं. चांगली फाटी.
ऑनलाईनला टावर आहे ते जवळ, त्यामुळं काय अडचण येणार नाही.
बरं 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 बरं. आणि आप्पांच्या विषयी काय सांगताल, आयोजकांच्या विषयी?
आयोजकांनी आत्ता ही मला वाटतं तिसरं मैदान असेल, तिसरं मैदान आहे.
तिसरं मैदान.
आत्तापर्यंतचे मैदान जी झाली ती सगळी पारदर्शक झाली, कोणावर अन्याय नाही, काही नाही, काही नाही.
हं. पारदर्शक मैदान,
एक नंबर मैदान सगळं क्लिअर होणार.
क्लिअर होणार.
हां,
काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भात?
नोंदीचं ऑनलाईनच नोंद होणार,
जास्तीत जास्त नोंद करण्यासंदर्भात काय सांगाल?
जास्तीत जास्त नोंद गाडी ऑनलाईन करावी. रान पळाई चांगलं आहे, बक्षीस एकदम क्लिअर मिळणार आणि कोणावर पार्सलिटी काही होणार नाही, पारदर्शक मैदान होणार.
एकदम पारदर्शक मैदान. मित्रांनो, अतिशय पारदर्शक आणि शिस्तबद्ध हे मैदान होणार आहे. विजूभाऊ आहेत, त्याचबरोबर इथं माळशिरसमध्ये अनुभवी बैलगाडी चालक मालक आहेत, त्याचबरोबर त्यांच्या जोडीला आहेत सचिन आप्पा आहेत आणि तुकाराम भाऊंसारखी ज्येष्ठ मंडळी मार्गदर्शन करण्यासाठी आहेत. त्यामुळे या मैदानासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा, या कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.
बजरंग बली की बजरंग बली की बजरंग बली की.